अरे तिच्या इकडं बाहेर ये. बा, गणपती बाप्पा कुठे न्यायचा आपला? कसं करायचा? असं पाण्यात फेकायचा. असं कसं करायचं बाळा? आपण डुबुक डुबुक करायचं का? हा? अरे पडला. आपला गणपती पाण्यात टाकायचा. अरे दादा दादा दादा, अजून हे बघ, ऐक ना दाद्या, बोल बोल दादा.
काय?
दादा संग बोल, बोल दादा संग.
काय?
हा.
गाडी पाहिजे तू. काकी इथं बघा, तुम्ही बोला, ताई बोला.
अगं लगेच बसवले होय. होय गं? बसवले.
हा बसवलं.
हे कधी आला रे?
आत्ताच आलो.
अरे त्याला तुझं म्हणलं ते जण विसर्जनच्या दिवशी येणार आहेस.
ते गौरी आणलं असतं, अशोकांना गौराय बसवायचं.
कुठे गेली वहिनी? बोलव ना.
हा, युट्यूब युट्यूबवर जाणार आहे.
अरे आता
अरे येतानी काढ.
अहो इथून चालू कर.
अजून बाहेर नाही येतं रे, पतंग चालू करायला.
चालन का बाबा त्या साडीत नीट थांब.
फॅमिलीतला नवीन मेंबर आहे हे.
नाही काढ चांगली.
Hello.
Hello, how are you?
Fine. हे काय चाललंय?
नमस्ते, नमस्कार. M C eight anniversary.
आज आरतीची काय तुमच्याकडे होणार साठी आज सगळे युवक शहरातून आज घराकडे वळालेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही रोज लहान मुलांना घेऊन आरती करत होतो. आज त्या आरतीचा काहीतरी वेगळाच जोश येणार आहे.
काय सांगा जरा गौरीचं महत्व.
हा सांगा.
जरा सांगा, आगमन झालंय सांगा की.
आता गौरीचं पूजन चालू होणार आहे थोड्याच वेळात, पाच मिनिटात.
हा, लक्ष्मीच्या पावलांनी मोक्षा घरी आली.
लक्ष्मीच्या पावलांनी मोक्षा घरी आली, मोक्षा घेऊन.
बोला का तुम्ही बिंदास.
काय
नाही सगळं
त्यांचाच काढ, माझा नको काढत असतो.
अहो काय नाही होत.
माझ्या ना तुझे जरा अय्यो बोल बाळा.
काय म्हणतो?
वाट्या ठेवता नाही का रे सोन्या?
काढू काढू.
बोल ना.
काय ग नाही घालणार मी. हा हे घ्या.
धर मी घेते, धर मी घेते.
हे काय याला जीव आहे का नाही? चांगलं फ्रेश फ्रेश
वाजवायला समज.
कळलं का पुढे घेऊन का जात नाही? आज गौरी पूजन आहे, तर इथं सगळ्यांच्या गावामध्ये गौ घरी गौराईचं पूजन होत आहे.
बाबा क्या बोलताय तुम? क्या बोलताय? काय म्हणता? क्या म्हणता? चला ना.
गाईच हा गाईच हा होता आपला पार्ट वन. पार्ट टू साठी लवकरच भेटू.